तुम्हाला वाटतंय की जातीय संघर्ष वाढलाय?
नक्कीच जाती संघर्ष आता कुठेतरी मराठा समाजाकडूनच वाढायला सुरुवात झाली. जातीय तेढ निर्माण झालं, जाती धग निर्माण झाली, तर ओबीसीचं आरक्षण संपत नाही.
तर आमचा डीएनए ओबीसी आहे, तुम्ही फिरलात की प्रचार करत.
नक्कीच ओबीसी आमचा डीएनए म्हटले आणि ओबीसीनी त्यांच्या मानावर मान का ठेवली आणि त्यांनी मान कापून घेण्याचं काम ओबीसीचं केलंय. ओबीसीच्या मताचा फायदा घेतला, कशी जाती जाती तेढ निर्माण करून शरद पवारांनी वेळोवेळी दाखवले. ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करण्याची मागणी केली. त्या समाजाला कुठेतरी डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादानं त्यांना कवच मिळालं. तुम्ही ते कवच,
तर दुसरं सरकार मनोज जरांगे पाटलाला तुम्ही टार्गेट करण्याचे काय कारण आहेत? मग ते आंदोलन आहेत, तुमच्यासारखंच आंदोलन करतायत, त्यांची मागणी आहे ना.
त्यांची भाषा गलिच्छ आहे. ते जाती जातीत तेढ निर्माण करतात, जाती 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 द्वेष निर्माण करतात, म्हणून मनोज जरांगेला आम्ही बोलतो. फार इतक्या कोमट शेंगदाणा त्या कुष्टीच्या कुत्र्याच्या विष्ठेची चव घेतली का? पंचवीस लोक प्रमुख लोकातल्या यादीतल्या माणसाने आपली गाडी जाळली. अनेक वाळू माफिया सर्रास जरांगेच्या आंदोलनाला रसद देतात, तरी DevendraFadnavis सुद्धा जाती जातीत भांडणं लावून जरांगे हा आता मराठा समाजाचा नेताच राहिलेला नाही. आपण मोठा भाऊ म्हणत आलो, ओबीसी समाजाचा मोठा भाऊ.
मोर्चे निघूनही भाषा समजून घेतली ना, हा त्यांचा आरोप आहे आणि म्हणूनच ते पेटून उठले आणि ते आंदोलन करतायत.
हे बघा, मराठा समाजाचे अतिशय राज्य सरकार लाड करतंय. या राज्यामध्ये चोपन्न टक्के ओबीसी समाज मोठा भाऊ म्हणायचं, मोठ्या भावाने सगळं खिशातच टाकायचं.
नमस्कार, मी Vishnu Burge, आपलं Vishnu Burge युट्यूब चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत. आपण ज्या पद्धतीनं व्हिडिओ पाहत आहात आणि ज्या पद्धतीनं सपोर्ट करत आहात त्याबद्दल सर्वांचे आभार. आज माझ्यासोबत आहेत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे. खर तर मागील काही दिवसांपासून हे ओबीसीच्या या सगळ्या चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर फिरतायत. अनेक प्रश्न अनेक जणांच्या मनात असतील कदाचित, हे आपण विचारूयात आणि त्याचे उत्तर तुम्ही दिलखुलास पद्धतीने द्याल, कुठेही मनात ठेवू नका. तुमचा लढा कसणार कसा असणार आहे तेही सांगा. या सगळ्या प्रश्नावरती आपण विचारणार आहोत. स्वतः ते माझ्यासोबत आहेत. मागील काही दिवसापासून आरक्षणाचा लढा महाराष्ट्रभरात हा व्याप्तीनं वाढला जातोय आणि त्याची धग ही पाहताय. तुम्हाला वाटतंय की जातीय संघर्ष वाढलाय?
नक्कीच जाती संघर्ष आता कुठेतरी मराठा समाजाकडूनच वाढायला सुरुवात झाली. जरांगेंनी गेल्या दोन वर्षापूर्वी जे आंतरवाली सराटीतून आंदोलन सुरू केलं आणि ज्या आंदोलनामध्ये सुरुवातीला त्यांनी आम्हाला नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण मागितलं. नोकरी आणि शिक्षणाचं आरक्षण मागत असताना कुठल्या ओबीसीने असेल किंवा एस सी एस टीनं त्याला विरोध केला नाही, सर्व लोकांनी त्याला पाठिंबा देण्याचं काम केलं.
हम्म
आणि त्यावेळी नक्कीच मराठवाड्यातील अनेक ओबीसी समाजाने, माझ्या मते लाखो ओबीसी समाज त्या आंतरवाली सराटीचे त्यांच्या सभेला आले असतील आणि अनेक ओबीसी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, एस सी एस टी समाजाने रस्त्या रस्त्याने त्या सभेच्या वेळी स्टॉल लावून पाणी असेल, पाणी वाटप असेल, नाश्ता वाटप असेल, जे काय वाटप करता, जेवण वाटप असेल, ह्या सगळ्या गोष्टी मराठ्यांना आपण आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यासोबत आपण मराठ्यांच्या खांद्याला खांदा लावून आहोत, ही सर्वांची भावना होती.
हम्म
परंतु ह्या पाचवी नापास आंदोलक कुठला अभ्यास नाही, काय नाही काय नाही की दरवेळेस कुठतरी वेगळी म्हणजे मागणी करायची, प्रत्येक वेळी मागण्या बदलत गेल्या आणि आता कुठेतरी ओबीसीतूनच हवंय, कुणबी प्रमाणपत्रच हवंय, ह्या प्रकारे त्यांनी ज्या मागण्या सुरू केल्यात यामुळे ओबीसी मध्ये आता ही जातीय तेढ निर्माण झालं, जाती धग निर्माण झाली. कारण की गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीचं जे कुठतरी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव ला आपल्याला मंडल आयोग लागू झाला आणि मंडल आयोग लागू झाल्याच्या नंतर कुठंतरी ओबीसीना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण मिळायला सुरुवात झाली आणि त्यांचा कुठतरी मायक्रो ओबीसीचा ग्रामपंचायत सदस्य व्हायला लागलाय, सरपंच व्हायला लागलाय, पंचायत समिती मेंबर व्हायला लागलाय ओबीसी मधला, जिल्हा पंचायत समिती सभापती असेल, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर ह्या पदापर्यंत ओबीसी जायला सुरुवात झाले.
तुमचा नेमका आक्षेप कशाला होता? या आक्षेपासाठीच तुम्ही रस्त्यावरती उतरलात, उपोषण केलेत आणि आंदोलन करतात. राजकीय आरक्षण जाणार ही भीती पहिल्यापासून होती का तुम्हाला?
नक्की आता जर तुम्ही सगळे सोयरे वगैरे काढायचे म्हटलं तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला.
हम्म
सगळ्या सोयऱ्यांचा जर अध्यादेश काढला होता तो रद्द समजा ते काढ काढायचं चाललं होतं आणि तो जर सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला तर फक्त ओबीसीचं आरक्षण संपत नाही, एस सी एस टीचं सर्वांचं आरक्षण संपत.
हम्म हम्म
म्हणजे जर
कसं संपणार? एस सी एस टीचं आरक्षण हे संविधानिक चौकटीमध्ये चौकटीत आहेत, त्यांच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार?
संविधान संविधान संविधानिक चौकटीत संविधानिक चौकटीत जरी असलं तर राज्य सरकार जर कुठली चुकीचे जी आर काढून जर निर्णय घेत असेल तर तुम्ही जर सगळ्या सोयऱ्यांचं म्हणजे तुम्ही मातृसत्ताक
ज्या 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 तुम्ही म्हणताय की आता सरकारच्या निर्णयाबद्दल, त्यांनी तर सांगितलं होतं आमचा डीएनए ओबीसी आहे आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास करून निवडणुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात तुम्ही फिरलात की प्रचार करत.
नक्कीच ओबीसी आमचा डीएनए म्हटले आणि ओबीसीनी त्यांच्या मानावर मान का ठेवली आणि त्यांनी मान कापून घेण्याचं काम ओबीसीचं केलंय. कारण की ओबीसीनं मराठ्यांच्या आज सुद्धा आम्ही ओबीसीचा कुठलाही माणूस, ओबीसीचा कुठलाही नेता मराठ्यांच्या शिक्षण आणि नोकरीतल्या आरक्षणाला विरोध करतच नाही. परंतु जर एखादा माणूस आमच्यातला ग्रामपंचायत सदस्य होता होत असेल, जर तेच पद आमच्याकडून हिरावून घेतलं जात असेल, आमचा माणूस ग्रामपंचायतचं प्रतिनिधित्व करत नसेल, पंचायत समितीच्या सभागृहात जाऊ शकत नसेल, नगरपालिकेच्या सभागृहात जात नसेल, जिल्हा परिषद सभागृहात जाऊ शकत नसेल आणि हे जाणार नाही याच्यासाठी पूर्ण ताकद राज्यातील सर्वच प्रस्थापित मंडळी पारते. सर
नाही नाही, नाव सांगा आज थेट सांगा, कुणी कुणाचं षडयंत्र होतं की राजकीय आरक्षण मराठवाड्यातल्या जे तुमचं म्हणणं आहे की ओबीसीचे प्रतिनिधी आहेत त्यांचं सगळं किंवा लोकांचं जावं यासाठीचा प्लॅन झाला काही?
याचे प्रमुख आजपर्यंत ओबीसी लोकांना असं भासवलं गेलं की ज्या शरद पवारांमुळे मंडल आयोग लागू झाला, हा ही म्हणजे सांगणं चुकीचं होतं. कारण की मंडल आयोग तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव ला लावायचा म्हणजे केंद्राने निर्णय घेतला आणि प्रत्येक राज्याला लागू करावा लागला. त्यामध्ये सुद्धा प्रथम बिहारमध्ये लागू केला, परंतु आपल्या राज्यामध्ये असं भासवलं गेलं की महाराष्ट्रात शरद पवार मुख्यमंत्री होते आणि त्यांनी प्रथम मंडल आयोग लागू केला आणि शरद पवारांनी तो तेव्हापासून ओबीसीचे मतं घेतले, ओबीसीच्या मताचा फायदा घेतला आणि ओबीसीना जिथं जिथं कानाखाल्या लोकांना प्रतिनिधित्व दिलं, ओबीसीना टा आणि जे लोक बोलायसारखे अशा लोकांना बाजूला ठेवण्याचं, टार्गेट करण्याचं, संपवण्याचं षडयंत्र शरद पवारांनी केलं. आणि गेल्या आणि अनेक वेळा पाहिलं की शरद पवार सत्तेत नसल्यावर राज्य अशांत करण्याचं, मग त्यामधून आंदोलनातून असेल का कशी जाती जातीत तेढ निर्माण करून शरद पवारांनी वेळोवेळी दाखवले. दोन हजार चौदाला
वर्षानुवर्ष महाराष्ट्रातील अनेक लोक त्यांच्या मागं लागले, पाठीशी राहिलेत, हे नाकारता येणार नाही.
त्यांच्या पाठी त्यांच्या पाठीशी जरी राहिले असले तर ते अज्ञान आहे, कुठंतरी ज्या लोकांना माहीत झालं ते ते लोक आता त्यांच्यापासून बाजूला चाललेत. कारण की शरद पवारांनी दोन हजार चौदाला सत्ता गेल्याच्या नंतर कोपर्डीच्या नावाखाली राज्यभर रसद देऊन आंदोलन काढण्याचं काम केलं आणि त्या त्यामधून त्यामधून प्रमुख मागणी शरद पवारांच्या लोकांनी
मोठं मोठं बोलताय. कोपर्डीच्या कोपर्डीच्या ह्याच्या खाली सुद्धा त्यांचा त्यांचाच हात आहे असं म्हणतात आंदोलनामागं.
नक्की नक्की त्यांच्या त्या आंदोलनात सुद्धा त्यांचाच होता हात होता, त्यांचीच रसद होती, त्यांच्याच इशाऱ्यावर हे आंदोलन चालले आणि त्या आंदोलनातून ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करण्याची मागणी केली. म्हणजे तुम्हाला एससी समाजाला नेस्त नाबूद करायचंय. ज्या एससी समाजाने आजपर्यंत दगड धोंडे अक्षरशः ज्या एससी समाजाला अक्षरशः अतिशय अन्याय अत्याचार त्या समाजावर केले, त्या समाजाला कुठेतरी डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादानं त्यांना कवच मिळालं. तुम्ही ते कवच कुंडलच हिसकावून घ्यायचं म्हणजे तुम्हाला पुन्हा त्या एससी समाजावर अन्याय अत्याचार करण्यासाठी तुम्ही अॅट्रॉसिटी रद्द करता म्हणतात. त्या
तुमचे मग खरं तुमचे विरोधक तर दोन असले पाहिजेत. एक तर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं तुम्ही शरद पवारांना टार्गेट आता करताय किंवा आंदोलनामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते, तर दुसरं सरकार मनोज जरांगे पाटलाला तुम्ही टार्गेट करण्याचे काय कारण आहेत? मग ते आंदोलन आहे, तुमच्यासारखंच आंदोलन करतायत, त्यांची मागणी आहे ना.
त्यांची भाषा गलिच्छ आहे, ते जाती जातीत तेढ निर्माण करतात, जाती जातीत भांडणं लावण्याचं आणि जाती द्वेष निर्माण करतात, म्हणून मनोज जरांगेला आम्ही बोलतो.
नवनाथ वाघमारेंची भाषा भाषा चांगली आहे का?
कारण अगोदर सुरुवात कुठून झाली ते महत्वाचा विषय. नवनाथ वाघमारे कधी हे बघा, जरांगेने आमच्या ओबीसी नेत्यांचा आदर केला तर आम्ही त्याच्यापेक्षाही त्यांचा आदर करू, आम्ही त्यांनी आमचं स्वागत केलं तर आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करू, परंतु त्यांची भाषा अतिशय समाजावी समाजामध्ये म्हटलं पाठीमागं आता विनाकारण कुठेतरी बोलली किंवा वंजारी समाज राजस्थानमधून आलाय, प्रत्येकाला आपले हक्क मागण्याचा अधिकार दिलाय, प्रत्येकाला आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला अधिकार दिलाय. परंतु हा आंदोलक कोणी जर आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी जर बोलत असेल आणि कुठेतरी आंदोलन करत असेल तर लगेच त्याच्यावर पिसाळलेल्या कुत्र्यासारखा चवताळून जाणं, अक्षरशः खालची भाषा.
हम्म.
गेल्या दोन दिवसापूर्वी कुठेतरी भुजबळ साहेबाविषयी ओबीसी नेत्याविषयी बोलताना फार इतक्या कोमट शेंगदाणा कुत्र्याच्या विष्ठेपेक्षा मी वाय म्हणजे घाण लागतो, म्हणजे खरं तर यांनी तर त्या कुष्टीच्या कुत्र्याच्या विष्ठेची चव घेतली का, हे त्याला आपण प्रश्न विचारणं गरजेचं आहे. मला प्रसार माध्यमाला हे सांगायचंय की त्याला तुम्ही विचारलं पाहिजे की कुत्र्याच्या विष्ठेची तू चव घेतली का, तुला एवढं कसं काय माहिती कोमट शेंगदाणा कुत्र्याच्या याच्यापेक्षा विष्ठेपेक्षा खराब लागतो, हे त्याला कसं काय कळलं?
या सगळ्यामध्ये तुमचं हा संघर्ष जो आरक्षण वाचवण्यासाठी किंवा आरक्षण मिळवण्यासाठीचा हा संघर्ष असताना तुमचा वैयक्तिक पातळीवर भाषा का जातीये मग?
हे बघा, जातीमध्ये खालच्या भाषेत बोलून दबाव निर्माण करणं, मारहाण करणं, लोकांना मारहाण करणं, आमच्या सहकाऱ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणं, आमच्या घरापर्यंत येऊन गाड्या जाळणं, यामुळं ते संघर्ष वैयक्तिक पर्यंत यायला लागलाय. परंतु आम्ही आज बी त्यांना सांगतो किंवा तुम्ही वैयक्तिक घेऊ नका हा संघर्ष. तुम्ही तुमचं आरक्षण सरकारला मागताय, तुम्ही तुमचा आम्ही आम्ही आमचा टिकवण्याचं सरकारकडे मागणी करतोय, आम्ही न्यायालयीन लढाई लढतोय, आम्ही रस्त्यावरली लढाई लढतोय, तुम्ही सुद्धा रस्त्यावरली लढा, न्यायालयीन लढा, आमची न्यायालयीन लढाई.
तुम्ही जाळली होती तुमच्या गाडी, काही आले का त्याचे पुरावे? तुम्ही तर थेट आरोपच केले होते की त्यावेळी.
त्याचे पुरावे मी शंभर दोनशे फोटो दाखल की जरांगे सोबत असणाऱ्या व्यक्तीनं आपली गाडी जाळली, जरांगेच्या अक्षरशः वीस पंचवीस लोक प्रमुख लोकातल्या यादीतल्या माणसाने आपली गाडी जाळली आणि जरांगेतल्या दहा लोक जे प्रमुख आहेत त्या लोकांनी आपली गाडी जाळली म्हणून त्याचा सत्कार केलेले सुद्धा मी फोटो दाखवू शकतो. आणि अक्षरशः जे महंत म्हणतो आपण, महंत आहेत, महंत त्याला आपण महंत म्हणतो, परंतु महंतांनी सुद्धा जनतासारखं वागू नये, कारण की महंत महंत असतात, महंतांनी कुठल्या गडावर जातीचे भाषण नाही झाले पाहिजे. इतक्या घाणेरड्या भाषेत महंताच्या शेजारी बसून जर तुम्ही गलीची भाषा वापरता आणि ते महंत माझी गाडी जाळणाराचा आणि जरांगेला सोबतच मार टाकत असतील तर आपण यांना महंत कसं म्हणावं हे सुद्धा आपल्याला विचार पडतो. आणि त्या महंतांनी, नारायणगडांच्या महंतांनी
मग तुम्ही काय तुम्ही ह्या सगळ्या जर गोष्टी घडत असाल तर प्रशासन आणि सरकारला बी जबाबदार धरलं पाहिजे की महाराष्ट्र अशांत करण्यामध्ये फक्त तुमच्या आता प्रशासनाची काही जबाबदारी आहे की नाही? मग
नक्कीच प्रशासनाला आम्ही वेळोवेळी आम्ही गृह विभागाला सुद्धा त्याच्यामध्ये टार्गेट करतो, कारण की गृह विभागाची कुठेतरी दबाव आणि गृह विभागाचा कुठेतरी वचक महाराष्ट्रात राहिलेला नाही. कारण की बीड जाळलं काही झालं नाही, आंतरवाली सराटीत शेकडो पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यावर दगडफेक झाली, त्यांचे डोके फुटले, कोणाला हात तुटला, कोणाचा पाय तुटला, त्याच्यामध्ये काही झालं नाही. अनेक वाळू माफिया सर्रास जरांगेच्या आंदोलनाला रसद देतात, त्यांच्यात बी त्यांच्यावर काही कारवाई होत नाहीत. म्हणजे कधी कधी असं होतं किंवा ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी यामध्ये शरद पवार आहेत हे तर पूर्वीपासून सांगत आलो होतो आम्ही, एकनाथ शिंदे सुद्धा आहेत, कारण की एकनाथ शिंदेला स्वतः शिवसेना सोडल्यामुळे गद्दारीचा ठसा लागला होता, ते गद्दारीचा ठसा पोचण्यासाठी त्यांनी जरांगेला पूर्ण ताकद रसद देण्याचं वेळोवेळी निष्पन्न झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता कुठेतरी DevendraFadnavis सुद्धा जाती जातीत भांडणं लावून कुठेतरी आपलं खुर्ची टिकवण्यासाठी मग ओबीसी आमचा डीएनए म्हणून ओबीसीचा हात चाला तरी चालेल, ओबीसीचा मान कापून घेतली तरी चालेल, परंतु आपली खुर्ची वाचली पाहिजे या प्रकारे जर वागत असतील आणि या प्रकारे जर प्रशासनाला कुठेतरी म्हणजे शांत राहण्याचं, अशा चुकीचे कृत्याला पाठी पाठीशी घालण्याचं जर काम करत असतील तर नक्कीच ओबीसी समाजाला या सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आणि ओबीसी समाज येणाऱ्या काळात आपलं कोण परक कोण येणाऱ्या काळात बघावं लागेल, कारण की जर असंच होत असेल ना आपण आंदोलन करायचे, आपण यांनी फायदे घेत राहायचे, आपण यांना आपलं म्हणायचं, त्यांनी आपल्याला फक्त आम्ही अतिशय म्हणजे आम्ही तुमच्यासाठी सकारात्मक आहोत, ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं, ओबीसीची बाजू घेतोय म्हणून मला टार्गेट करायचं, भावनिक करून फायदा घ्यायचा, परंतु हे किती दिवस चालायचं?
हम्म एकोणीसशे ब्याण्णवचा जी आर देखील चॅलेंज करू अशा पद्धतीनं बोलल्या गेलं.
एकोणीसशे ब्याण्णवचा जी आर चॅलेंज होऊ शकतो का?
हे बघा, एकोणीसशे ब्याण्णवचा जी आर काही जरांगेच्या मागणीसारखा अचानक काढलेला, सरकारने काढलेला जी आर नाही. तो जी आर राज्य मागासवर्ग आयोग असेल आणि सगळ्या म्हणजे संविधानाच्या सगळ्या चौकटीत बसून राज्य मागासवर्ग आयोगाने पूर्ण राज्यभर फिरून त्याचे सगळे सॅम्पल घेऊन मागास आहेत का आणि रिअलिटीमध्ये त्याच्यामध्ये कोणत्या जाती येतं, ज्या ओबीसी मध्ये चारशेच्या आसपास असणाऱ्या जाती, ह्या जातीतील किती मुख्यमंत्री झाले, ह्या जातीतील किती आमदार खासदार झाले. कारण आज जो
नाही, तुमची नाराजी नेमकी काय आहे की ओबीसीचे मुख्यमंत्री झाले नाहीत आणि इतर बाकी मुख्यमंत्री होतात, ही तुमची नाराजी आहे का मग?
मुख्यमंत्री होण्याचं नाही,
आणि मोठ्या संख्येनं जर समाज असेल, ओबीसी समाज तुम्ही सांगता की बावन्न टक्क्यांपेक्षा किती टक्के आहे, चोपन्न टक्क्यापेक्षा असेल तर मुख्यमंत्री का होऊ शकत नाही मग तुमचा?
बावन्न चोपन्न टक्के. हे बघा, आजपर्यंत असंच ओबीसींना फसवलं गेलं, ओबीसींना झुलवलं गेलं आणि ओबीसींचा फायदा घेण्यात गेलं. आता जो जी आर जो विषय असेल, जी आर फक्त म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव ला कुणाला देता आलं, मागासवर्ग आयोगाने अहवाल दिला, याच्यामध्ये मागास ज्या जाती त्यांना आरक्षण देण्याचं ठरलं. आणि या मागास कुठल्या असल्या पाहिजे, तुम्ही राजकीय दृष्ट्या मागास पाहिजे, तुम्ही सामाजिक दृष्ट्या मागास पाहिजेत. मराठा समाज कुठल्या अँगलने राजकीय दृष्ट्या मागास आहे? आज एकोणतीस मुख्यमंत्र्यापैकी माझ्या मते तेवीस चोवीस मुख्यमंत्री मराठा समाजात झाले. आज राज्यामध्ये आमदार जास्त कुणाचे, मराठ्यांचे, खासदार जास्त कुणाचे, मराठा.